जिल्हाभरातील नागरिकांना उपचारासाठी सोय व्हावी यासाठी इरविन रुग्णालय आहे, मात्र त्यातील सोयींकडे दुर्लक्ष केलं जात आहे. इरविन रुग्णालयातील निवारा केंद्र शोभेची वस्तू बनलंय. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसाठी हे निवारा केंद्र आहे, मात्र त्याला टाळं लागलं आहे. त्यामुळे जागा मिळेल तिथे रुग्णांचे नातेवाईक आसरा घेतात. जेवणाची देखील हीच परवड आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहाच्या बाजूने अनेक वर्षांपूर्वी रुग्णांच्या नातेवाईकांकरता निवारा केंद्र होतं. या निवारा केंद्राला मात्र अनेक वर्षांपासून टाळं लागलंय. त्याची चावी CS doctor Dilip Saundale यांच्या केबिनमध्ये आहे. जिल्हाभरातील रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी येतात. त्यांच्या राहण्याच्या सोयीसाठी हे केंद्र आहे, कारण अनेकांचे नातेवाईक अमरावतीत नसतात. तसंच उपचाराला येणाऱ्यांची नातेवाईकांजवळ हॉटेल किंवा खोली करून राहण्यासाठी पैसा नसतो. त्यासाठी निवारा केंद्राची सोय आवश्यक आहे. परंतु ते बंद असल्याने जागा मिळेल तेथे रुग्णांचे नातेवाईक आराम करतात व जागा मिळेल तेथे जेवण करतात. ॲडिशनल CSचं कॅबिन रविवारी बंद असल्यामुळे वृद्ध महिलेने त्या कॅबिनसमोरच भोजन केलं, तर अनेकांनी वॉर्डाच्या बाजूच्या जागेत विश्राम केला. बेघरांचा आराम करण्याचं केंद्र जिल्हा सामान्य रुग्णालय बनल्याची अनेक वर्षांपासून ओरड आहे. ही चूक गरीब रुग्ण नातेवाईकांची की जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाची? इतर बेवारस नागरिक मोफत भोजन घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालयाचा घरकुल म्हणून फायदा घेतात. सिक्युरिटी करणार तरी काय? रुग्णालयाचा निवारा केंद्र बंद असल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना जेवण करण्यास ते मनाई करत नाहीत.